महाराष्ट्र रिपब्लिकन पक्षाच्या वतीने समाज गौरव पुरस्कार जाहीर. पुरस्काराचे 14वे वर्ष 1 फेब्रुवारी रोजी होणार पुरस्काराचे वितरण. मिरजेत 26 जानेवारी भारतीय प्रजासत्ताक दिनानिमित्त आणि खाजा मीरासाहेब यांच्या दर्ग्याच्या 650व्या उरुसानिमित्त थोर समाज सुधारक प्रबोधनकार ठाकरे यांच्या नावाने दिला जाणारा समाज गौरव पुरस्कार सांगली जिल्ह्यातील विविध क्षेत्रातील उल्लेखनीय कार्य करणाऱ्या 20 सामाजिक कार्यकर्त्यांना जाहीर झाला आहे. त्यामध्ये शिवलिंग छलवादी, सुनीता वाघमारे, रेश्मा कांबळे, रेश्मा इमडे, ॲडव्होकेट इर्शाद पालेकर, फुलचंद शिंदे, महादेव दबडे, सदाशिव खाडे, नंदकुमार कांबळे, राजू वजीर, गणेश आवळे, तुकाराम बाबा महाराज, चेतक उर्फ नानाभाई कांबळे, अमोल माने, राकेश कांबळे, उदय माळी, डॉक्टर संदीप कांबळे, कृष्णा म्हेत्रे, सुनील तोरणे, नसरुद्दीन नायकवडी आदींचा समावेश आहे. अशी माहिती महाराष्ट्र रिपब्लिकन पक्षाचे जिल्हाध्यक्ष महेंद्र गाडे यांनी दिली आहे. मिरजेत ते प्रसार माध्यमांशी बोलत होते. पुरस्कार वितरण कार्यक्रमाचे यंदाचे 14वे वर्ष आहे. सदर कार्यक्रम शनिवार दिनांक 1 फेब्रुवारी 2024 रोजी ठीक दुपारी 4 वाजता मिरज येथे पटवर्धन हॉल या ठिकाणी होणार आहे, अशी माहिती महाराष्ट्र रिपब्लिकन पक्षाचे सांगली जिल्हा अध्यक्ष महेंद्र गाडे यांनी दिली. यावेळी पुरस्कार समितीचे अध्यक्ष युसुफ शेख, कुमार मेजर कांबळे, अरविंद कांबळे, बक्ष बेपारी, शंकर परदेशी, शहाबुद्दीन शेख, गौतम कांबळे, प्रकाश कांबळे, जयसिंग साळुंके, मेहबूब शेख, अकबर सय्यद, बबन हलगुरे, मिलिंद मिटकरी, स्वप्नील दंडिनवार, संजय कांबळे, दिलावर बुजरुक, सुरेश कांबळे, आनंद माने, रियाज शेख, सागर खाडे, सुभाष दबडे आणि इब्राहिम शेख या पुरस्कार समितीच्या कार्यकर्त्यांनी कार्यक्रमाचे संयोजन केले आहे.
सुरू माहिती सांगा रे, बाईट नंतर घेऊ.
भारतीय प्रजासत्ताक दिनानिमित्त
काय?
भारतीय प्रजासत्ताक दिनानिमित्त व मिरजेचे ग्रामदैवत खाजा शमनामीरा यांच्या 650व्या वर्षानिमित्त महाराष्ट्र रिपब्लिकन पक्षाच्या वतीने सालाबादप्रमाणे समाज गौरव पुरस्कार सोहळ्याचे आयोजन केले आहे. हा पुरस्कार सोहळा 1-2 फेब्रुवारी महिन्यात मिरज येथे पटवर्धन हॉल या ठिकाणी ठीक दुपारी 4 वाजता होणार आहे. या कार्यक्रमाला पक्षाचे संस्थापक अध्यक्ष संजय भैया सोनवणे तसेच आपल्या.